नमस्कार. 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. भारत देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांनी 2014 साली प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतली आणि 2014 सालीच त्यांनी युनोमध्ये प्रस्ताव मांडला की योग दिन हा आपण साजरा केला पाहिजे. भारत देशामध्ये योग हा अत्यंत प्राचीन आहे. त्याचाच आधार घेऊन त्यांनी युनोमध्ये प्रस्ताव मांडला आणि 11 डिसेंबर 2014 साली या प्रस्तावास मंजुरी मिळाली. जवळजवळ जगातील 175 देशांनी याला मंजुरी दिली आणि आज पाहता पाहता योग हा 175च नाही तर 180 देशामध्ये केला जातो. योग जसा आपल्या ऋषीमुनी पतंजली यांच्यामार्फत आपल्या वेदामध्ये आणि आपल्या पुराणामध्ये योगाला महत्त्व आहे. योगामुळे शरीर आणि मन एकता होते आणि आपले आरोग्य निरोगी राहते. या योगाच्या माध्यमातून आपल्या आरोग्याबरोबर, आपल्या विचाराबरोबर, आपल्या कर्तव्यावर सुद्धा परिणाम पडतो. आज या योग दिनाच्या मी आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रत्येकाने आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठी, आपलं मन स्वच्छ राहण्यासाठी, आपलं कर्तव्य पालन करण्यासाठी प्रत्येकाने किमान प्रत्येक दिनी अर्धा तास आपल्यासाठी काढावा. याचा फायदा आपणाला नक्कीच होईल अशी मला खात्री आहे. योग दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.